काय करायचं ते आपण परत बघू.
गेलं पाहिजे.
त्या मुलाकडे जातो आणि त्याला गोड बोलतो जातो.
चल रे जोडीदार.
आलं तारीच.
मला
ए, तारे!
मला नाही.
काय कोण आहे रे?
का रे का रे म्हणजे का रे?
तारे म्हणजे काय?
बरोबर आहे, बरोबर आहे.
तिनं आवाज ओळखला नाही रे, तिला वास आला नाही आपला.
तसं ना बरं, जसं प्रश्न तसा उत्तर.
हा तू बोल.
मॅक मारतो.
हा
तारा
का हो हवालदार?
यायला तारी राहिली तिकडे, इकडे ताऱ्याकडे झाला काय?
अरे मला तो आवरणा.
अगं आडवा भोपळा फुटला होता की इकडं.
मॅक मारतो.
हा
तारा
का हो हवालदार?
काय रे बाई रे, लय मोकाट बोलू नको.
बोला तारा.
मी जरा केस करते.
हा केस काढ, केस काढती म्हणते का?
फेस काय तिला फेस
ते आहे तुझ्या आईला.
अहो, फेशियल करते म्हणलं.
कुठली जोडीदार?
अयो
का बोलवलंय?
हे जोडीदार, तारीला मला कुठली फेशियल केली या?
पार फेकेल ना गाढवा, ती तोंडाला इसनू लावत असतेली.
दिसत ना बरं, माय क्रीम असते या.
मग मायक्रीम का काय ते झेंडू लावते ती.
काय बोलवलं?
पाहिला ही कोण आहे अजून?
ही माझी बहीण आहे, फॉरेनला आली काल.
अरे वा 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 वा, फाडत होती गाई
अहो, फॉरेनला शिकायला असते ती.
फॉरेनला.
क्लासिकल डान्स शिकते.
अरे वा वा वा, ती काठाड्यात शिकती म्हण.
कातड, अरे कातडा शिकते ना बरं, कातडून हकती म्हणती या.
मग
ए, अरे क्लासिकल डान्स.
क्लासिकल होय. हा तारी लय बारकी होती रे तवा, उगा छोटी होती.
एवढी एवढी होती लागा. हा
लुट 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 आणि पळायची वाटत वाटतं तिकडून यायचं, घ्यायचं, वर फेकायचं आणि झेलायचं, वर फेकायचं, झेलायचं.
कशी रे? हा तारीला.
एकदा नाही का रे, तिकडून आलो मी, तू इकडून आला मला बोलवायला. तारी माझ्या खांद्यावर, मी दिली तुझ्याकड, तो वर फेकली आणि तारी पाय झाडत झाडत वर तुझ्या तोंडात मुतली.
हा हा अरे लागा ती काय कमी मुतली असेल का? जोडीदार तुला ते आठवत नाही का आपलं शर्टा मागचं शर्ट राखा जायचं का आपण पाठीपुडी खेळत नव्हतं.
बारक्या पगारातलं ती कोणी
ती तारी माझी बायको व्हायची, मी तिचा नवरा व्हायचो, तू माझं पोरग व्हायचा.
उयाची
बारक्या पणी नव्हतोय.
मी बारक पोरग हुयासारखा आहे का आता तुझ्या आईचं?
कशाला बोलवलंय?
अरे तुझ्याकडे एक कामगिरी आहे.
हा, काय काम काढलंय आता माझ्याकडे?
गावात तुझा आहे दारूचा धंदा.
बर, मग
दारूपासून जर काय वाईट घडलं तर तुझ्या अंगलोट बाजार येईल, कल्याण बाजार नव.
हा
घरावर नांगूर फिरवील नांगूर.
कशाला नांगूर फिरवी?
तिथं वांगी लावायची आहे ती.
लगा मी तिला बिहा घालतो आणि वांगी लावायला सांगतो काय?
तुम्हाला काय
अरे मग मी दाब देतोय तिला, दबावतोय तिला.
असलं
दुसरं वावर नाही का वांगी लावायला?
म्हणजे कसं आहे, तो दारू विकायचा एक महिनाभर बंद कर.
अहो मी दारू नाही बंद करू शकत, त्याच्यावर माझं पोट आहे ना.
आता तुझं पोट माझ्या पोटावर ठेव.
ए
अरे तुझं पोट तुझ्या पोटावर तर बसतंय का? केवढं झालंय ते?
काय मी गरोदर आहे होय?
अरे पोट खाय प्यायचं म्हण रे.
हा, काय
हा मग मी आम्ही जगणार कसं बंद करून?
हा, म्हणजे त्याच्यावर तुझं जीवन आहे काय?
हा
बर कर, पण डोळ एखादा डोळा चुकवून कर गिराय.
मांडीच्या आत काय
हा, मांडी आड करून खक किती देईल.
येऊ का?
हा, आणि
मी काय करते?
बोला येतंय का तुझ्या बहिणीला?
येत आहे ना.
येत आहे
अयो कोण होती वय? लग्न झालं नाही काय?
लाज ती लाज.
आधी लाजतीन पुन्हा मागती रे.
ए
ए
या अगोदर लाजती या आणि परत पाचती या.
आता काय बुसती बुसती रे.
आधीच लाजती या, बुसती या, बुजार आहे.
येऊ का मग?
ये ये बिरला आलाय आयो, पोरीला पुढल्या बारीनं घेऊन या.
टाटा बाय सी you.
येड्याचा जायचो.
एक तर तिची बहीण मुकी होती आणि तू तिला बोलायला लागला.
पुन्हा माघार देणार नाही ना.
हा
आता दोघात मला बर बर, लय मोठ्या मनाचं रे.
परत माघारी दोनशे द्यायला लागते.
ए नाही नाही, तसलं नाही तर आता आता लांबच बसा.
ती मुख्य लागा तू तिला बोलायला लागलाय.
काय असं ती मुकी धरली हात ना बोल.
अरे मुख्य बोलायला नाही का?
हा
ती जो गावात गेली असती तर आपल्या नावाची बोबाटा केली असती की.
काय केलं असतं?
अरे तिने तसं सांगितलं असतं.
तुझ्या आईचा शाना चल.
भाऊ चला की. मामा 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 तुम्ही चला, मामा चला.
बस प्रधानजी काकाचं ऐकून आमच्या बाबांनी मला स्वतः पाठीच्या फाशीच्या तक्त्यावर चढवलं. मग ही राष्ट्रातच आपण राहायचं नाही, ही राष्ट्र सोडून परराष्ट्रात निघून जायचं.
बाळीवराज
बोला काका साहेब.
अहो असं विश्वासी व्हायला काय झालं?
काय नाही
आता मी तुमच्याकडे काय मागायचं आहे? बाबासाहेबांनी आम्हाला सांगितलंय, आमच्या मुलाला साऱ्या शहरामधून या शहराची माहिती द्या.
बर,
याकरता तुमच्याकडे मी आलोय, कारण आज ना उद्या या राष्ट्राचे तुम्ही भव्य राजे होणार, याकरता तुम्हाला या शहरातली माहिती द्यायची. येणार माझ्या बरोबर?
काय हरकत नाही काका साहेब, तुमचं ऐकायचं नाही तर ऐकायचं कोणाचं.
चला तर मग या.
चला.
चला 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 चला. कोण आहे?
कारण हे पहा.
बोला काका साहेब.
हा तारा,
हा.
बाई युवराजाला घेऊन आलो आहे.
बर.
त्याच्या स्वागताची तयारी केली आहेस ना?
हो, केली ना.
मग जाबर घेऊन ये. हे तारा नायिकेचा रंकाळा आहे.
बर
प्रत्येक राजे लोक पूर्वी या ठिकाणी यायचे आणि राज्याभिषेकच्या वेळी मनाची करमणूक करून जायचे.
आण्या कुठे गेला? लावणी लाव म्हणा.
बर.
हे महत्वाचं ठिकाण आहे, तुम्हाला घेऊन आलो.
वा, छान छान आहे, छान.
बसा. या. होय होय, बसा.
ए अनिकेत.
हा.